बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Golden Road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
त्याला पोलीस स्टेशनमध्ये असे नाक घासून माफी मागायला लावली. ही दुःख कुठेतरी मनात शल्य त्यांचं आहे आणि त्याचा मग मुख्याधिकाऱ्यावर कुठं राग काढायचा आणि त्यात परत मग त्यांचं प्रत्येक वेळी एक अध्यक्षावर गुन्हा दाखल करा, नगराध्यक्षावर गुन्हा दाखल करा, उपनगराध्यक्षावर गुन्हा दाखल करा. तुम्ही बाकीचे विषय काढता, RamShinde साहेबांना मी कसं पाडलं, अरे तू कधी निवडून आला, तू ग्रामपंचायतीला निवडून आला का, तू राम शिंदेला पाडतो, मी असं करतो, तू कोण आहे, तुझी उंची तपास, तू किती, तुझी लायकी तपास, तू Karjat बार असोसिएशनच्या निवडणुकीत तुझी निवडून याची लायकी नाही आणि तू Ram Shinde साहेबांबद्दल बोलतो. असं आम्हाला पण राजकारण करणे एवढे नीच, ही नीच प्रवृत्ती आमच्या पक्षामध्ये, आमच्या पार्टीमध्ये किंवा आमच्या सभागृहात नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पातळी, तुमची लायकी ओळखून तुम्ही आला, तुम्ही दाखवून दिलंय, लोकांनी बघितलं, तुम्ही निषेध व्यक्त करायला आला, तुम्ही बाकीच्या गोष्टी बोलता, ती बाकीच्या गोष्टी बोलायचं ठिकाण नव्हतं, त्या गोष्टी बोलायला तुम्ही सांगा, त्या ठिकाणी आम्ही कधी पण यायला तयार आहे. त्या समोर समोर आपण Karjat बाजार तळात सगळ्या गोष्टी समोर समोर बोलू, तर त्या विषयाला बी आमची सर्वांची तयारी आहे. त्यामुळं तुम्ही Ram Shinde साहेबांवर जे बेताल व बेछूट आरोप करताय, तुमची लायकी नसताना करताय, हे पुन्हा करू नका. आणि पुन्हा जर तुम्ही Ram Shinde साहेबांच्या नावाचा असा गैरवापर किंवा त्यांच्या बाबतीत गैरसमज पसरवत असाल तर तुम्हाला जागेवर धडा शिकवण्याची हिंमत पण आम्ही त्या ठिकाणी ठेवतो. परंतु आमचा नेता संयमी असल्यामुळे त्यांचं आम्हाला सांगणं आहे की सरळ राजकारण करा, कोणाच्याही वाकड्या तिकड्यात पडू नका. त्या दृष्टीने आमचं राजकारण चालू आहे. आणि त्याचप्रमाणे घरचा बेदी लंका डाही याप्रमाणे पण काही प्रवृत्ती असतात. काही तालुक्याचे नेते, ज्येष्ठ नेते म्हणून ते पण म्हणतात की ह्याला राजाश्रय कोणाचा आहे तपासलं पाहिजे. आता राजाश्रय तपासण्यापेक्षा तुमची वृत्ती तपासा आधी, तुम्ही कोणत्या वृत्तीचे आहात आणि तुमची चाल कोणती, ह्या गोष्टी तुम्ही तपासा.
रोहितदादा पवार यांची आता तुम्ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये त्यांनी जो घोटाळा घेतला, त्या घोटाळ्याच्या येणाऱ्या बातम्या दाबण्यासाठी त्यांनी Karjat जामखेडमध्ये हा प्रयोग केला.
28 तारखेला विमान अपघातामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. मागच्या एक 4-5 दिवसापूर्वी सर्वपक्षीय श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम पण कार्यकर्त्यांनी ठेवला होता. त्या कार्यक्रमात उपस्थित राहून दादांप्रती भावना व्यक्त केल्या, श्रद्धांजली वाहिली. आजही या ठिकाणी Karjat नगरपंचायतच्या वतीने मी माझ्या म्हेत्रे परिवाराच्या वतीने सर्व नगरसेवक, नगरसेविका, नगराध्यक्षा, सभापती आणि महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती रामजी शिंदे साहेब यांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. काही Karjat शहरामध्ये कार्यकर्त्यांनी अजितदादा पवार यांचे श्रद्धांजलीपर फ्लेक्स बोर्ड लावले होते. साधारणतः 5 ते 6 दिवस ते बोर्ड लावल्यानंतर होते, परंतु मला या गोष्टीची कल्पना नाही. काढणार होते, काढले. काढल्यानंतर बऱ्याच वेळाने मला माहीत झालं. CO साहेबांनी त्या ठिकाणी ती बोर्ड काढले. वास्तविक पाहता आणखी काही काळ 4-5 दिवस 5-6 दिवस ठेवायला हरकत नव्हती, परंतु त्यांच्याकडून तसं घडलं नाही. त्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी माफी पण मागितलेली आहे. परंतु या Karjat शहरामध्ये अजितदादांचं या ठिकाणी दुःखद निधन झालेलं असताना सुद्धा काही Karjat नगरपंचायतचे माजी पदाधिकारी या ठिकाणी या फ्लेक्स बोर्डच्या विषयावरती किंवा अजितदादाच्या दुःखद निधनाच्या घटनेवरती राजकारण करू पाहतात. मला असं वाटतं की महाराष्ट्र हा दुःखाच्या छायेखाली आहे. अजून लोक या दुःखातून सावरलेले नाहीत, तरी यांनी या विषयावरती राजकारण करणं थांबावं. तसंच या ठिकाणी नगर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा महाराष्ट्र राज्याचे सभापती असतील रामजी शिंदे साहेब यांच्यासुद्धा नावाचा उहापोह करण्याचा याच पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केला, तो सुद्धा अतिशय चुकीचा आहे. आणि तसं पाहिलं तर शिंदे साहेब तर बाहेरच्या देशामध्ये कामानिमित्त गेलेले आहेत आणि या किरकोळ गोष्टीचा बोर्डचा विषय ही मोठ्या पदावर असणारी मोठ्या मनाची माणसं ही लक्ष देत नसतात. कदाचित हे या पदाधिकाऱ्यांना माहीत नसावं असं मला वाटते. तरी या गोष्टीवरती राजकारण करणं, फ्लेक्स असेल, बोर्ड असेल, याच्यावरती राजकारण करणं यांनी थांबावं असंच मी या ठिकाणी यांना सांगू इच्छितो.
अजितदादा पवार साहेब यांचं विमानी अपघातात मृत्यू झालेला आहे. त्यांच्या जाण्यानं आपल्या सर्वच देशात ही मोठी देशाची हानी झालेली आहे. त्यांची काम करण्याची पद्धत असेल किंवा कुठलं एखादं लहान गोरगरिबांकडे पाहण्याची त्यांची वृत्ती असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने ते कुठल्या पक्षाचा किंवा कुठल्या जातीचा त्या ठिकाणी तो माणूस न बघता अगदी माणुसकीच्या नात्याने अजितदादा पवार साहेब हे त्यांच्याकडे पाहत होते. त्यांच्या जाण्याने खरंच आपल्या महाराष्ट्रात खूप मोठी हानी झालेली आहे. मी त्यांना त्यांच्या विनम्र असे अभिवादन करते आणि त्यांना मी माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने, Karjat नगरपंचायतच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पित करते. खरंच काही दिवसापासून जे की आपले Karjat नगरपंचायतचे CO Jaybhai साहेब असतील, त्यांनी जे बिनापरवाने जे फ्लेक्स लावले होते ते त्यांनी काढले आणि त्यावरूनच आपल्या Karjat शहरात हे मोठ्या प्रमाणात राजकारण हे अजितदादांच्या बोर्डवरून झालेले आहे. खरं बघितलं तर COनी त्या ठिकाणी माफी देखील मागितलेली आहे, परंतु काही त्या ठिकाणी असे वृत्तीचे माणसं आहेत की ते अशा श्रद्धांजलीच्या फ्लेक्सवरती सुद्धा राजकारण करू पाहत आहेत. त्यांना मी असं न करता सर्वच या बॉडीतील आमच्या कुठल्याही नगरसेवकांचा त्या ठिकाणी सहभाग नाही आहे. राज्यात जसं 3 दिवसाचा दुखवटा साजरा केला, यानंतर CO सरांना काहीतरी वाटलं असेल की तो झाल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने ते बोर्ड काढले असतील. असं या Karjat शहरात असे वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण हे करू नये असं मला या ठिकाणी वाटतं.
नमस्कार. काल Karjat शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी Karjat नगरपंचायतच्या माध्यमातून जे फ्लेक्स बोर्ड काढले त्याच्या निषेधार्थ RastaRoko आंदोलन करण्यात आले. काल आज मी सकाळी त्या निमित्तानं आज Karjat नगरपंचायतमध्ये या ठिकाणी आज काल जे फ्लेक्स बोर्ड काढण्यावरून जे भाषणं करण्यात आली त्या ठिकाणी मी सकाळी शिवसाहेबांशी संपर्क केला. शिवसाहेबांना विचारलं की साहेब असं असं काल या ठिकाणी भाषणं करण्यात आली, तुम्हाला वरून कुणाचा आदेश आला हे असं या ठिकाणी ॲडव्होकेट बाळासाहेब शिंदे यांनी त्या ठिकाणी सांगितलं की वरून आदेश आल्यामुळे बोर्ड काढण्यात आले. वास्तविक पाहता बाळासाहेब शिंदेला हे माहीत नसेल की विधान परिषद सभापती Ram Shinde साहेब हे इतके मोठ्या मनाचे माणूस आहेत आणि अशा बारीक बारीक गोष्टीमध्ये ते लक्ष देत नाहीत. 26 तारखेला संध्याकाळी ते परदेश दौऱ्यावर या ठिकाणी परदेश दौऱ्यासाठी गेले, काही कामानिमित्त गेलेले आहेत. त्यांना ह्या गोष्टीची कल्पना सुद्धा नव्हती.
आणि राम शिंदे साहेब किती संवेदनशील आहेत की त्यांनी अजितदादाची घटना, दुर्दैवी असा अपघात झाला, अपघाताची त्यांनी श्रद्धांजली आज कर्जतमध्ये सर्वप्रथम बोर्ड या ठिकाणी छत्रपती मोटार वाहतूक संघटनेने लावला निषेध आपल्या ह्याचा श्रद्धांजलीचा. त्याच्यानंतर दुसरा बोर्ड हा प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनी लावले की त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली बोर्ड कर्जत शहरामध्ये त्यांनी लावले. जे त्या ठिकाणी बोलत होते त्यांनी साधा बोर्ड त्या ठिकाणी लावू शकले नाही. आणि त्यांनी शिंदे साहेबांवर टीका करणं, आम्ही निवडणुकीत तुम्हाला पाळलं, हे करणं, निवडणुकीत तुम्ही काम केलं नाही केलं हा विषय गौण आला. पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात इतका दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याचं तुम्ही या ठिकाणी राजकारण करत आहात. आम्ही सर्वांनी सर्वपक्षीय त्या ठिकाणी सहकारी बँकेच्या सभागृहामध्ये त्यांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित त्या ठिकाणी सर्वपक्षीय त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली. त्या ठिकाणी येथील सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी उपस्थित होते. मग तुम्ही ते असताना काल तुम्ही शिवोनपाशी आलात, शिवोनला विचारणा केली की शिवोनला तुम्ही सांगितलं की ते बोर्ड का काढले, शिवोनची त्यांची चर्चा झाली. रोहितदादा पवार यांची आता तुम्ही महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमध्ये त्यांनी जो घोटाळा घेतला त्या घोटाळ्याच्या येणाऱ्या बातम्या दाबण्यासाठी त्यांनी कर्जत जामखेडमध्ये हा प्रयोग केला. कर्जत जामखेडमध्ये लोकांना सगळ्यांना माहिती की राम शिंदे साहेब काय, राम शिंदे साहेब अशा कधीही कुठल्याही चुकीचं काम करत नाहीत आणि चुकीचे काम करणाऱ्याला पाठीशीही घालत नाही. राम शिंदे साहेब आता परदेश दौऱ्याच्या आल्याच्या नंतर आल्या आल्या त्यांचा पहिला दौरा हा शांतवन भेटीचा, ज्या ठिकाणी उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार असतील त्या ठिकाणी ते जाऊन त्या ठिकाणी भेटणार आहेत. आमची या आजच्या पत्रकार परिषदेतून मी विरोधी पक्षांना मनापासून हात जोडून विनंती करतो, महाराष्ट्राचा एवढा मोठा नेता गेलेला असताना आपण त्याचं गलिच्छ राजकारण करून बोर्डाविषयी असं गलिच्छ राजकारण करू नये, नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जशात तसं आपल्याला उत्तर दिलं जाईल. ही आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपण विनंती करतो. आणि राहिला विषय निधीचा, कर्जत शहरामध्ये आज तागायत जेवढा निधी आलेला आहे हा राम शिंदे साहेबांच्याच माध्यमातून आलेला आहे. कुणीच मोकार काही म्हणायचं नाही की हा निधी कुणी आणला, कारण आज कर्जत शहराला मिळालेली एवढी मोठी पाणी पुरवठा योजना हे राम शिंदे साहेबांमुळेच आहे. जेवढे मोठे कर्जत शहरामध्ये ते वसतिगृह एवढं मोठं झालेलं आहे ते बी राम शिंदे साहेबांमुळेच आहे. बऱ्याचशा इथं इमारती झाल्या ह्या राम शिंदे साहेबांमुळेच आहे. त्याच्यामुळे असं कुणीही याचा म्हणजे गैरप्रचार करून त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही या ठिकाणी राजकारण करत नाही, आपणही कृपा करून यात राजकारण करू नका अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. आणि मी परत एकदा आपणास सांगतो, आपण जर अशाच प्रकारे जर बोलत राहिला तर आम्ही जसे तसे इथून पुढे सुद्धा उत्तर देण्यास आम्ही तयार आहोत. एवढा आज या पत्रकार परिषदेनिमित्त बोलतो.
गेल्या 28 तारखेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं बारामती या ठिकाणी अपघाती दुःखद असं निधन झालं. याबद्दल सर्वांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या स्मृतीला विनम्र असा अभिवादन करतो. काल Karjat शहरामध्ये छत्रपती चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे निषेध आंदोलनाच्या अजितदादांचे Karjat शहरामध्ये श्रद्धांजलीपर लागलेले बोर्ड काढले यावरून जो निषेधाचा कार्यक्रम ठेवला, एकतर हा निषेधाचा कार्यक्रम करण्यापूर्वी त्या पार्टीचे तालुका अध्यक्ष शिंदे व ते आबा डमरे हे दोन व्यक्ती मुख्याधिकारी साहेबांशी येऊन चर्चा करून गेल्या. त्यांचं त्याविषयी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं ठीक आहे, आता हे कर्मचाऱ्यांकडनं जे अनधिकृत बोर्ड आपण काढतो त्या बोर्डबरोबर हे पण बोर्ड ज्या बोर्डवरती स्कॅनर नाही आहे ते बोर्ड काढण्यात येतात. ते बोर्ड काढण्याचा हा त्यांचा रेग्युलर कार्यक्रम कर्मचाऱ्याचा ठरवून दिलेला असतो. त्याबरोबर ते आले, बोर्ड त्यांना परत देण्यात आले. त्यांनी त्यांच्या रिक्षामध्ये ते बोर्ड घेऊन गेले. त्याचे CCTV footage पण आत्ता मी पत्रकारांना दाखवले. त्या ठिकाणी जे बोलण्यात आलं की बोर्डचे अतिशय गेले, फाडले, तोडले, मोडले, असा कसलाही प्रकार नाही आहे. मी त्यांना जे काल त्या ठिकाणी चौकामध्ये उभं राहून मोठमोठ्याने बोंबलत होते आणि जे अजितदादांच्या नावाखाली जे अतिशय दुर्दैवी असा या लोकनेत्याचा आपल्या अजितदादा जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रभराचं इतकं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या ठिकाणी ज्या दिवशी घटना कळली, ज्या दिवशी बातमी झळकली की अजितदादांचं अपघाती निधन, त्या ठिकाणी सर्व पंथ असतील, जाती असतील, धर्म असतील, सर्व पक्ष असतील, या सर्वांच्या सीमा तोडून लोकांना अतोनात आपल्या हृदयामध्ये ती गोष्ट दुःखद घटना ची जाणीव किंवा अजितदादा काय होते, अजितदादांच्या जाण्याने का महाराष्ट्राला किती हानी झाली या गोष्टीची जाणीव प्रत्येक जणाला आहे. आणि त्या धक्क्यातून अजूनही फक्त राष्ट्रवादीच म्हणायचं नाही, प्रत्येक पक्षातील, प्रत्येक जातीतील, प्रत्येक धर्मातील हा व्यक्ती हा आज अजून अजितदादांच्या आठवणीमध्ये व्याकुळ आहे. आणि त्या ठिकाणी काल जे चौकामध्ये बोलत होते त्यांनी या उलट ह्या अजितदादांच्या बोर्डच्या श्रद्धांजलीपर बोर्डच्या माध्यमातून त्याच्या आडून राजकारण करण्याचा डाव त्यांनी त्या ठिकाणी साधलेला आहे किंवा राजकारण करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. हे तर सर्व लोकांनी त्याचे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल आहेत. तुम्ही अजितदादांच्या बोर्डचा विषय म्हणता आणि तुम्ही बाकीचे विषय काढता. RamShinde साहेबांना बी कसं पडलं, अरे तू कधी निवडून आला, तू ग्रामपंचायतला निवडून आला का? तू राम शिंदेना पाडतो, मी असं करतो, तू कोण आहे? तुझी उंची तपास, तू किती, तुझी लायकी तपास. तू Karjat बार असोसिएशनच्या निवडणुकीत तुझी निवडण्याची लायकी नाही आणि तू राम शिंदे साहेबांबद्दल बोलतो. असं आम्हाला पण बोलता येतं, आम्हाला पण सगळ्या गोष्टी करता येतात, पण हा कठीण प्रसंग आहे, दुःखद प्रसंग आहे. या ठिकाणी तुम्ही राजकारण करू नये. तुम्ही जे तुमचे प्रश्न असतील, एक व्यक्ती बोलले की मी 9 महिने झाले नगरपंचायतकडे आलो नाही. अरे तू दररोज नगरपंचायतकडे ये, दररोज नगरपंचायतची माहिती घे, नगरपंचायत कारभाराची चौकशी कर. की आम्ही तू इथून मागं 5-25 वर्ष तू कार्यकाळ केला, कार्यकाळ नगरपंचायतच्या माध्यमातून केला असं सांगतो. अरे मग तुला एवढ्या गोष्टी माहीत नाही, तू खोटं सांगतो तिथं बसून की हे फ्लेक्स बोर्ड फाडले, फ्लेक्स बोर्ड. आता नगर तुम्हाला सर्वांना मी त्या क्लिप दाखवली की ह्या ट्रॅक्टरमध्ये व्यवस्थित बोर्ड आणले नेले. ठीक आहे, तुमची सर्वांचीच भावना होती की बोर्ड काढले, अजून 4 दिवस राहिले असते काही अडचण नव्हती, राहायला हरकत नव्हती. ही गांभीर्य घडलेली चूक प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर मुख्याधिकारी CO साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली, पत्रकारांपाशी त्यांचं मत त्यांनी मांडलं, त्याबद्दल त्यांनी सविस्तर त्यावर चर्चा केली असताना यांनी यात काहीतरी वेगळं राजकारण. खरं दुखणं काय आहे माहिती का, हे जे मुख्याधिकारी अक्षय जायभाये साहेब आहेत त्यांनी ह्या लोकनेता आहे किंवा असा 25 वर्षापासून Karjat शहरामध्ये राजकारण करणारा जे नेता आहे, स्वतःला काय ते असं गॉडफादर कुठं काय तर समजतो, त्याला पोलीस स्टेशनमध्ये असे नाक घासून माफी मागायला लावली. ही दुःख कुठेतरी मनात शल्य त्यांचे आहे आणि त्याचा मग मुख्याधिकाऱ्यावर कुठं राग काढायचा आणि त्यात परत मग त्यांचं प्रत्येक वेळी एक अध्यक्षावर गुन्हा दाखल करा, नगराध्यक्षावर गुन्हा दाखल करा, उपनगराध्यक्षावर गुन्हा दाखल करा. अरे तू पण त्या सभागृहाचा सदस्य आहेस, तू पण ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत की असं राजकारण करून ह्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून चालत नसतं. अजितदादांच्या जाण्याने जी महाराष्ट्राची हानी झाली आहे ती कधी भरून निघणारच नाही. अजितदादासारखं नेतृत्व तयार व्हायला 40-50 वर्ष लागतात, त्यामुळे तुम्ही राजकारण करू नका आणि सीओनचा तुमचा वैयक्तिक कुठं पाया पडायला लावल्याचा राग तुम्ही ह्या माध्यमातून काढू नका. ही मी तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये कुठं पाया पडायला लावलं नाक घासून, त्याच्यामुळे तुम्ही कुठं सीओचा करा ना. तुम्ही सीओने दिलगिरी व्यक्त केली, ठीक आहे. सीओना आपण काल प्रांत साहेबांनी सांगितलं ह्यात जे दोषी असतील त्यात तुम्ही सांगितलं फुटेज काढा, फुटेज काढले, प्रांत साहेबांना सर्व फुटेज दिले, सर्व गोष्टी झाल्या. पण तरी पण ह्या लोकांनी सांगायचं की ह्यात कोणतं कुणी आदेश दिले. राम शिंदे साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं बहुजनातील नेतृत्व असल्यामुळे यांना ह्या गोष्टी ह्यांच्या डोळ्यात खुपतात. आज राम शिंदे साहेबांसारखा विधान परिषदेच्या सभापती पदावर विराजमान असलेला नेता, लोकनेता अशा या किरकोळ तुमचे बोर्ड काढा कुठे या गोष्टीमध्ये लक्ष देत नसतो. तो खूप मोठ्या मनाचा नेता आहे. Karjat शहरामध्ये जेव्हा फ्लेक्स बोर्ड लागले त्यात राम शिंदे साहेबांचे प्रथम बोर्ड लागले आणि आता हे जेवढे बोर्ड निघले त्यात राम शिंदे साहेबांचे पण बोर्ड काढण्यात आले. हे असं नाही की ते काही जाणीवपूर्वक आणि बोर्डवर राजकारण करणे एवढे नीच, ही नीच प्रवृत्ती आमच्या पक्षामध्ये, आमच्या पार्टीमध्ये किंवा आमच्या सभागृहात नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पातळी, तुमची लायकी ओळखून तुम्ही आला, तुम्ही दाखवून दिलंय, लोकांनी बघितलं. तुम्ही निषेध व्यक्त करायला आला, तुम्ही बाकीच्या गोष्टी बोलता, ती बाकीच्या गोष्टी बोलायचं ठिकाण नव्हतं. त्या गोष्टी बोलायला तुम्ही सांगा, त्या ठिकाणी आम्ही कधी पण यायला तयार आहे. त्या समोर समोर आपण Karjat बाजारतळात सगळ्या गोष्टी समोर समोर बोलू, तर त्या विषयाला बी आमची सर्वांची तयारी आहे. त्यामुळं तुम्ही राम शिंदे साहेबांवर जे बेताल व बेछूट आरोप करताय, तुमची लायकी नसताना करताय, हे पुन्हा करू नका. आणि पुन्हा जर तुम्ही राम शिंदे साहेबांच्या नावाचा असा गैरवापर किंवा त्यांच्या बाबतीत गैरसमज पसरवत असाल तर तुम्हाला जागेवर धडा शिकवण्याची हिंमत पण आम्ही त्या ठिकाणी ठेवतो. परंतु आमचा नेता संयमी असल्यामुळे त्यांचं आम्हाला सांगणं आहे की सरळ राजकारण करा, कोणाच्याही वाकड्या तिकड्यात पडू नका. त्या दृष्टीने आमचं राजकारण चालू आहे. आणि त्याचप्रमाणे घरका बेदी लंका डाही याप्रमाणे पण काही प्रवृत्ती असतात. काही तालुक्याचे नेते, ज्येष्ठ नेते म्हणून ते पण म्हणतात की ह्याला राजाश्रय कोणाचा आहे तपासलं पाहिजे. राजाश्रय तपासण्यापेक्षा तुमची वृत्ती तपासा आधी, तुम्ही कोणत्या वृत्तीचे आहात आणि तुमची चाल कोणती, ह्या गोष्टी तुम्ही तपासा. बाकी यावर बोलणं भरपूर आहे, यावर राजकारण राजकीय बोलण्यासारखं पण भरपूर आहे, पण सध्याची परिस्थिती राजकीय बोलण्यासारखी नाही आहे. ही घटना अत्यंत वेदनादायी आहे, दुःखद आहे. पवार कुटुंब जे असेल त्यांच्या दुःखात आम्ही सर्वजण, सर्व Karjat शहर, कर्जतवासीय, Karjat विधानसभा, Karjat जामखेड विधानसभा सर्व सामील आहेत. आणि त्यांनी या गोष्टीचं गलिच्छ राजकारण करू नये की त्यांना पुन्हा एकदा माझी समज आहे, विनंती नाही आहे. आता आमच्या तालुका अध्यक्षांनी विनंती केली, विनंती नाही आहे, तुम्हाला समज येईल. यापुढं तुम्हाला कसल्याही प्रकारची समज देता तुम्हाला जशास तसं ठोस उत्तर देण्यात येईल. आणि तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने वागला तर त्याचा बंदोबस्त आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाहीत, ही तुम्हाला आमचं ठणकावून सांगणं आहे. याबाबत तुम्ही विचार करून या पुढील काळामध्ये बोला आणि राजकारण करण्याच्या ठिकाणी भरपूर आहेत, त्यावेळेस राजकारणाचं बघू.
दादा पवार साहेब यांचं दुःखद असं निधन झालं. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र याचं फार मोठं नुकसान झालं. त्यांच्या दुःखद निधनाचे जे बोर्ड कर्जतमध्ये लावले आणि त्याची कुठलीही आम्हाला माहिती नसताना जे बोर्ड काढले गेले, त्या बोर्ड काढण्यावरनं जे Karjat शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये RastaRoko आंदोलन करून जे राजकारण त्या ठिकाणी झालेलं आहे. आता हा विषय होता बोर्ड काढण्याचा होता का राजकारण करण्याचा होता, हा त्या ठिकाणी निश्चितपणे प्रश्न होतो. बोर्ड काढण्याचा विषय जर असता तर त्या ठिकाणी निषेध करून तो RastaRoko थांबवणं गरजेचं होतं, पण त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी तो विषय वेगळ्याच बाजूला नेऊन फरफडत नेला.
या ठिकाणी प्राध्यापक विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब यांच्यावरती बोलणं, नगराध्यक्ष उपाध्यक्ष यांच्यावरती बोलणं किंवा कुणी निधी दिला याच्यावरती बोलणं हा विषय त्याच्यामध्ये नसायला पाहिजे. चुकीच्या पद्धतीने राजकारण या ठिकाणी करण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केले. आमचा मुद्दा आहे राजकारण आपण 100% जरूर समोरासमोर करू, पण वेगळ्या पद्धतीने जर तुम्ही राजकारण केलं तर त्याला भविष्यामध्ये निश्चितपणाने समोरासमोर उत्तर देण्याचं काम आम्ही करू, एवढंच या ठिकाणी व्यक्त होतो आणि थांबतो.